लाटवण पंचक्रोशीमध्ये भाजपा पक्षामध्ये पक्षप्रवेश. लाटवण लेंबीकोंड मधलीवाडीमधील कार्यकर्त्यांचा प्रवेश. मारुती कदम, चंद्रकांत जाधव, लक्ष्मण शिंदे, उमेश धनावडे, किशोर कदम, कमलाकर कदम, विजय कदम, दर्शन कदम, शोभा धनावडे, विजय महादेव कदम पिंपळगाव, मुकेश सोनकर कादवण, लाटवण अन्नछत्रवाडी पांडुरंग कदम, अमोल कदम, जयंता सकपाळ, बाळाराम सकपाळ, सुनील पारेख, अक्षय कदम, दत्ताराम गणवे, अनिल विलेकर, सुरेश रेणोसे, कामिनी महाडिक, सौ लक्ष्मी कदम व अशोक महाडिक. सदर कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष केदार साठे, माननीय सूर्यकांत दळवी, तालुकाध्यक्ष आप्पा मोरे, सरचिटणीस गिरीश जोशी व प्रवीण कदम आणि सर्व कार्यकर्ते, बूथ अध्यक्ष उपस्थित होते.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश कार्यक्रमास उपस्थित गेली 25 वर्ष या मंडणगड दापोली विधानसभेवर ज्यांनी अविराज राज्य केलं असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार, आम्ही आजही त्यांना आमदार
जरी ते माजी असले तरी आजच्या घडीला ते आमच्यासाठी आमदारच आहे, असे सन्माननीय सूर्यकांतजी दळवी साहेब आणि त्यांच्यामुळे आज ही संघटना भरभराटीस येते, असे आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे, संघटन महामंत्री सन्माननीय भाऊ इदाते, दळवी साहेबांबरोबर आलेले मालुसरे बेळवसे आणि माझ्यासोबत गेले 2 वर्ष सतत दोन्ही बाजूला माझे सारथी म्हणून काम करतात ते आमचा प्रवीण आणि आमचा गिरीश जोशी आणि इथे उपस्थित आणीबाणीच्या काळात ज्यांनी कारावास भोगला संघाच्या ह्याच्यातून ते आमचे सपकाळ काका, उपस्थित ग्रामस्थ आणि सर्व महिला बंधू भगिनींनो, 6 एप्रिल 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. त्याआधी जनसंघ होता. 1980 साली ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस 2 खासदार होते. आज आपण बहुमताने केंद्रात सत्तेत आहोत. याच वर्षी 1.5 कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा महाराष्ट्रात आपण पार पाडलाय. त्यामुळे हा पक्ष सतत वाढत राहणार आहे. आज जे पक्ष प्रवेश करणार आहे त्यांना मी एवढंच सांगेन, तुमचा निर्णय खूप छान आहे. तुम्हाला याचं नक्कीच लवकरच भाग्य कळेल की आपण कुठल्या पक्षात काम करायला आपण आलो. थोडासा आपल्याला उशीर झाला असेल तर आपण निर्णय योग्य घेतलाय की केदारजी साठे यांच्या समोर आज आपल्याला ग्वाही देतो. आपल्यासाठी सदैव भारतीय जनता पार्टी सदैव आपल्यासाठी तत्पर असेल. आपल्या सर्व अडीअडचणीत आम्ही सदैव तुमच्याबरोबर असू. मी एवढंच सांगेन आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.